पाच जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वतीने विविध ठिकाणी वृक्षारोपण करून साजरा करण्यात येणार आहे सांगली येथील महावीर उद्यान येथे आमदार इद्रीस नायकवडी यांच्या हस्ते व आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत दुर्मिळ वृक्षांची लागवड करून सदरच्या उपक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता करण्यात येणार आहे मिरज येथे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते वसंत हाऊसिंग सोसायटी मिरज येथे वृक्षारोपण होणार आहे सकाळी अकरा वाजता सदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे सत्यम गांधी आयुक्त यांच्या हस्ते सांगली समडोळी रोड कचरा डेपो येथे दोन पेक्षा जास्त बांबू रोपांची लागवड सकाळी दहा वाजता करण्यात येणार आहे पार्श्वनाथ नगर व सिद्धेश्वर नगर या ठिकाणी आयुक्त यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात येणार आहे साधारणपणे दोन हजार दोनशे ते अडीच हजार वृक्षांची लागवड करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येणार आहे यामध्ये दुर्मिळ व उपयोगी वृक्षारोपण करण्यात येणार आहे अशी माहिती गिरीश पाठक यांनी दिली वृक्षप्रेमी व्यक्ती संघटना व संस्था यांनी या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवून जागतिक पर्यावरण दिन उत्साह साजरा करण्याचे आवाहन आयुक्त सत्यम गांधी यांनी केले या कार्यक्रमांमध्ये सहभागी होणाऱ्या इच्छुकांनी उद्यान अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून आपला सहभाग नोंदवावा असेही आवाहन करण्यात आले त्या पाच जून जागतिक पर्यावरण दिन प्रथमता जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पर्यावरण आणि झाडे आणि झाडे आणि पर्यावरण हे एक एकांकांशी एक नातं जुळलेलं आहे झाडे असेल तरच पर्यावरण आहे आणि पर्यावरणाची जपणूक होते आणि या माध्यमातून पाच जून जागतिक पर्यावरण दिन हा सगळीकडे जास्तीत जास्त झाडे लावून आपण साजरा करतो महानगरपालिका सांगली मिरज भ्पाळ महापालिका यांच्या वतीने माननीय आयुक्त गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेने व्यापक स्वरूपात वृक्षारोपणाची मोहीम हाती घेतलेली आहे त्याचा शुभारंभ उद्याच होत आहे आणि खास करून महावीर उद्यान बापटमाळा इथं सकाळी पहिला अगदी जे काही देशी पद्धतीची झाडं आहेत की जी दुर्मिळ होत चाललेली आहे शमीचं झाड घ्या उदाहरणार्थ असे एक दु दुर्मिळ होणारी झाडं महावीर उद्यांमध्ये लावून याचा शुभारंभ होणार आहे यामध्ये सन्मानिनी आमदार साहेबांनाही आम्ही सगळ्यांना निमंत्रित केलेले आहेत तर त्यानंतर समडोळी डेपो जो काही कचऱ्यासाठी सगळ्यांना ओळखत होते तर आता तिथं कचरा नाही आहे तर उद्या आम्ही दोन हजार बांबूंची झाडूंची लागवण या समडोळी कचरा डेप्पोवर करणार आहोत तसेच अनेक ओपन स्पेसेस आहेत जसे मी मिरज येथे वसंत कॉलनी आहे त्याच्यानंतर कुपवाड येथील आहे त्याच्यानंतर सांगली मिरज रोड इथलेही एक ओपन स्पेस आहे भारतीय विद्यापीठाच्या बाजूला इथंही आम्ही झाडांचं झाडांची लागवड करणार आहोत आपल्याला सांगण्यास फारच आनंद होतो की बेडग येथील जो कचरा डेप्पो कचऱ्यामुळे प्रसिद्ध होता तर कचरा असं नसून तिथं देवराई यांच्याशी टायअप करून आम्ही त्या पद्धतीनं वृक्षांची लागवड आणि खास करून गेल्या दोन वर्षापूर्वीच आम्ही तिथं भरपूर प्रमाणात आंब्याची झाडं अमराई तयार करण्यासाठी लावलेली आहेत तर ह्या सगळ्यासाठी सगळ्या एन जी ओज ज्यांना झाडांमध्ये आणि पर्यावरणमध्ये इंटरेस्ट आहे ते सगळ्यांची काल बैठकही आयोजित केलेली होती त्यांचा एक ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपही आम्ही केलेला आहे तर आमचे जे, जे उद्यान विभागाचे श्री पाठक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हा ॲड व्हावे आणि ही सुरुवात आहे उद्याचा आणि उद्याच्या शुभारंभानंतर पुढील तीन ते चार महिने व्यापक प्रमाणात आपण झाडांची लागवण करणार लागवड करणार आहोत तरी सगळ्यांना या पर्यावरण दिनानिमित्त आपापल्या ओपन स्पेस असतील जिथं जिथं जा जागा असेल तिथं देशी पद्धतीची बन झाडं आपण लावूया आणि हा पर्यावरण दिन चांगल्या प्रकारे साजरा करू तिथं महानगरपालिकेची आपल्याला आवश्यकता आहे झाडांची वगैरे तर निश्चितपणे आपण हे झाडं लावू त्याच्यानंतर मिरज येथे देखीलसुद्धा झाडांची पिशी हा एक नवीन उपक्रम शिकरे मॅडम त्यांनी त्यांच्या संस्थेच्या वतीनं उद्या साजरा करणार आहात त्यातही अनेक लोक सहभागी आहेत आणि आम्हीही सगळे सहयोगी होत आहोत तर एक चांगल्या उपक्रमाची सुरुवातसुद्धा उपासून करणार हो। आहोत त्यामुळं पुण्याश सगळ्यांना मी आमंत्रित करते की या आमच्या वृ वृक्षारोपणाच्या मोहिमेस सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्या धन्यवाद